ये इकडं, इकडे चल, पुढे चल, ये चल इकडे ये, इकडे इकडं इकडं इकडं, वरती नाही, इकडे इकडे चल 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 ये इकडे. कशाला आला आतमध्ये? हा ती शैलाताई आली ना मग लई मारेल तुला माहिती का? ऐ वर नको, खाली हो, इकडे इकडे इकडं. ऐ डायरेक्ट आउट. शैलाताईंचं नाव घेतलं घाबरलाच. इथं पाठक ताईंचं चाललंय झाडाला पाणी घालायचं काम. आता झाडांची लय काळजी घेतात त्या, रोज पाणी घालतात. पाऊस येतो तरी रोज पाणी घालतात.
हो ना, आळू लावली ना आपण त्याला पाणी रोज लागतं.
हम्म आळू लावली आईने, आळू आणून दिली होती लावायला.
चालेल ना, एक बकेट घातलं ना.
फक्त आळूला घालायचं होतं का?
हम्म. मग ते फुटायला लागलेत ना पानं त्याची.
हम्म. हो का, आम्ही काय काय आणले, दुधाला गेलो होतो, दूध आणलंय, परत आंबे आणले, दशेरी आंबे आणलेत आणि
बाई हे काय आणलंय काय जांभळं आणि ना ड्रॅगन फ्रूट आणलं
ड्रॅगन फ्रूट आणले आणि यांनी पण आणले आणि आम्ही पण जांभूळ आणले.
आणि छान भेटलो परवा ना मी कुठं ना तिथं दीडशे रुपये किलो भेटले. इथं हे शंभर रुपये किलो भेटले आपल्याला.
तिकडं महागच लावतात ताई, जरा चांगले भेटलं आहे ना.
ते जास्त होतं म्हणून एकशे वीस रुपये घेतले त्यांना.
हम्म.
शंभर रुपये घेतले म्हणजे ठीक आहे. सुहानीला आवडतं हे फ्रूट.
आमच्या सोनाला लय आवडतं बाई.
हां, मग आमची सुहानी आणि जांभळ.
आता का हो? का
व्हिडिओ बनवते तुमचा,
हम्म. लय क्लिअर दिसतंय हो, पण कानात नाही त्याच्यामुळे कसं दिसतंय ना, काय होते काय माहिती, ते कानात घातलं का असं हेच होतं.
तुमचा मोबाईल चांगलं.
हम्म. काय माहिती काय. आणि बघा हे आमच्या पार्किंगचं कसं आहे, आता हे काम कधी करणार काय माहिती. आमचं बिल्डर
दिवाळीपर्यंत झालं तर दिवाळीच्या टायमपर्यंत तरी चालेल ना, कारण ना आता सध्या ह्याच्यामुळे ना जिना खूप खराब होतोय.
उकरून गेलंय, पण कधी करणार काय माहिती. हम्म. येता जाताना धूळ वगैरे उडते हो, कुत्री येऊन बसतात.
पण चांगलं पार्किंग होतं, त्यांनी बिल्डरने आमचं काढलं, फरशा फुटलं होतं म्हणून करून आता नवीन बनवायचं.
हम्म.
तर नवीन काय ठोका लावतायत काय माहिती नाही ना,
नवीन ठोकळाच लावायला पाहिजे, पण ठोकळ्याला हम्म त्याच्यावर ठोकळा लावला ना.
मजबूत राहील ना आपल्या पार्किंग. प्रत्येकाच्या फोर व्हीलर आहेत ना, त्याच्यामुळं ठोकळाच हवा आहे ना.
हम्म.
फरशी परत फुटणार ती.
मग काय
सगळ्यांनी विचार करायला पाहिजे ह्याच्यावरती आहे ना.
घ्यायची का मीटिंग मग आपण?
घेऊया ना कधी पण, कारण ना ठोकळा कधी पण चांगला ना, ही फरशी फुटणार ना.
हम्म. हम्म. आहे ना.
पहिली फरशी लावली ती मग म्हणून फुटली ना ती. फरशी पण असती चांगली, पण हे आपल्यात कसं मोठमोठ्या गाड्या भरपूर आहेत ना.
हम्म. नाही लय पातळ होतं आणि त्याला मेन म्हणजे व्यवस्थित नव्हतंच ते.
हम्म.
चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच है ना.
उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू.
हम्म.
जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आमचा व्हिडिओ आणि नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भाज्या वगैरे काय बनवत, काय करत असेल ते बनवतात.
हम्म. तर चला, आवडलं तर करा लाईक, शेअर करा आणि अं, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, है की नाही ताई? Bye bye. आली पंकज सोबत.
<laughs>
सोनाला लय लाज वाटते, काय करायचं.
अगं बाई, आमच्या सोनाला किती खायला नाही, इकडचं खायला घेऊन जा पहिलीवर सोना.
पंकज दादा आलाय.
अरे.